मनाचे समाधान मिळाले की जगणे सोपे होते, ह्याच गोष्टीला सत्यात उतरवले आहे समिधा कुलकर्णी व दिव्यज्योती संस्थान रेकी हिलिंग रिसर्च सेंटरने. या सेंटरचे उद्घाटन नऊ ऑगस्ट रोजी ठाणे येथील तानसा सोसायटी, शिवाईनगर येथे पार पडले. ह्याचे उद्घाटन हे परमश्रद्धेय गुरुदेव अध्यात्म वैज्ञानिक डॉक्टर मनोज कुमार बिमलजी यांच्या हस्ते ऑनलाईन मार्फत झाले. कार्यक्रमाचे ऑनलाईन उद्घाटन करत विविध मान्यवरांनी दीपप्रज्वलन केले. अध्यात्म हा मानवाच्या जीवनाचा अविभाज्य भाग असला पाहिजे असे विमल गुरुजींचे म्हणणे असून त्यांच्या पावलावर पाऊल टाकत समिधा कुलकर्णी व सत्येंद्र कुलकर्णी यांनी या सेंटरची सुरुवात ठाण्यामध्ये केलेली आहे. मानवसेवा माधव सेवा ह्याचा मूलमंत्र घेऊन दिव्यज्योती संस्था जी एक आध्यात्मिक संस्था आहे, जी गेली सत्तावीस वर्षांपासून कार्यरत आहे. ऋषीमुनींनी दिलेले ज्ञान आणि आधुनिक विज्ञान ह्यांचा संगम घडवून समाज कल्याणासाठी परमश्रद्धेय डॉक्टर मनोज कुमार बिमलजी यांनी या संस्थेची स्थापना केली. ह्या संस्थेत रेकी हिलिंगच्या माध्यमातून अनेक मोठमोठे आजार जसे की कर्करोग, डायबिटीज इत्यादी ह्यावर उपचार केले जातात. सोबतच विविध साधना म्हणजेच मेडिटेशन मार्फत मानसिक शांती प्राप्त करून देतात. तरुण पिढीपासून वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ आणि सामाजिक स्तरांवरील सर्व लोकांना ह्या संस्थेमार्फत मार्गदर्शन केले जाते. ह्याचेच फलित म्हणजे दिव्यज्योती संस्थानाच्या अनेक शाखा आज पटना, कोलकाता, मुंबई, दिल्ली तसेच परदेशात दुबई, यू के अशा ठिकाणी आहेत. आध्यात्मिक शास्त्रज्ञ आणि मार्गदर्शक परमश्रद्धेय डॉक्टर मनोज कुमार बिमलजी हे एक आंतरराष्ट्रीय विमानतळ व्यावसायिक आहेत. कौटुंबिक जबाबदाऱ्या निष्ठेने पार पाडत त्यांनी आध्यात्मिक जबाबदाऱ्या मनापासून पार पाडल्या आहेत आणि पाडत आहेत. त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक ऊर्जांच्या शक्तीने हजारो लाखो लोकांचे जीवन बदलले आहे. निस्वार्थ सेवा हे त्यांच्या जीवनाचे धोरण आहे. ह्यासाठी गुरुजींनी प्राचीन वैदिक ज्ञानाला आधुनिक वैज्ञानिक दृष्टिकोनाशी जोडण्याचे काम केले आहे. त्यांचे ध्येय आहे आध्यात्मिक उपचार, वैदिक संशोधन आणि विविध समुदायांमध्ये वैश्विक मूल्याचा प्रचार असे आहे. यावेळी ठळक वार्ताच्या प्रतिनिधी तनया कुलकर्णी यांनी समिधा व सत्येंद्र कुलकर्णी यांच्याशी संवाद साधला असता आरोग्य आणि अध्यात्म ह्याचे महत्त्व सविस्तर मांडले. तसेच परमश्रद्धेय गुरुजी अध्यात्म वैज्ञानिक डॉक्टर मनोज कुमार बिमलजी यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रतिक्रिया जाणून घेतली. काय म्हणाले मान्यवर, पहा ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. व्हिडिओ जर्नलिस्ट सानिका कुंभारेसोबत तनया कुलकर्णी, ठळक वार्ता, ठाणे.
मनुष्य ये सब नहीं कर पाता. ये तो जब वो परम तत्व, परम पिता परमेश्वर, जगत माँ शक्ति महाकाली और सबके साथ में गणपति जी, प्रभु गणेश, वो शिव शक्ति के सबसे, जो मानव चेतना के सबसे करीब में जो दिव्य तत्व प्रकट हैं वो है गणेश महाप्रभु। और हर क्रिया में वो साक्षात साक्षात रूप से प्रकाश देते हैं। तो ये उन सबों का ही प्रकाश है, उनकी ज्योति है, उनकी कृपा है, उनकी शक्ति है। और हम लोग तो इस शरीर के साथ जिस गुरु तत्व को प्रकाशित करते हैं वो तो है उनका।
असे म्हणतात की आरोग्यम धनसंपदा, ह्याच गोष्टीला, ह्याच विचाराला अनुसरून दिव्य ज्योती संस्था ही खूप वर्षांपासून कार्यरत आहे. दिव्य ज्योती ही संस्था मूळची पटण्याची असून त्यांचे मुंबईमध्ये मीरा रोड येथे एक शाखा आहे आणि आत्ताच आजच म्हणजेच दिनांक नऊ ऑगस्ट रोजी ठाणे येथील त्यांची नवीन शाखा आज सुरू झालेली आहे. ह्या संस्थेचे फाउंडर आहेत परमश्रद्धेय गुरुजी डॉक्टर मनोज कुमार बिमलजी. तर आज आपल्यासोबत जोडलेले आहेत समिधा कुलकर्णी. तर आज आपण त्यांना विचारणार आहोत की ही संस्था नक्की त्यांनी ठाण्यातच का सुरू केली, काय आहे ही संस्था आणि ठाणेकरांना आणि सगळ्यांना लोकांना काय मिळणार आहे या संस्थेतर्फे. समिधाजी.
नमस्कार, माझं नाव समिधा कुलकर्णी आणि आम्ही मी ठा दिव्यज्योती संस्थांबरोबर जवळजवळ अठ्ठावीस वर्षापासून कनेक्टेड आहे आणि ह्या संस्थेचे फाउंडर परमश्रद्धेय गुरुदेव डॉक्टर मनोज कुमार विमलजी यांनी ही संस्था सुरू केलेली आहे मानवसेवा माधवसेवा या मूलमंत्राचा उपयोग करून. हे स्वतः बघायला गेलं तर इंजिनियर आहेत, त्यांच्या पी एच डी आहेत आणि एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये ॲज अ डायरेक्टर ते रिटायर्ड झालेले आहेत. म्हणजे मला सांगायचा हेतू हा की त्या ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण म्हणतो की अध्यात्म जर करायचं असेल तर तुम्हाला संसार त्याग करायला लागतो किंवा तुम्हाला संसार करता करता अध्यात्म करता येत नाही किंवा मी रिटायर्ड झाल्यावर देवाचं बघीन तेव्हा करीन मी, मला वेळ मिळेल, तर तसं नसतं. आमच्या गुरुजींचं असं म्हणणं आहे की अध्यात्म हा तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग असला पाहिजे. जसं तुम्ही रोजची अनेक तुमचे दिन दैनंदिन दिनक्रम करता तसंच तुमचा त्याचबरोबर तुमचं अध्यात्म पण असलं पाहिजे. तर त्यांनी स्वतःचा त्या गृहस्थाश्रम धर्म पाळून सगळी कर्तव्य पार पाडून आणि इतकी मोठी साधना त्यांनी केलेली आहे की आज त्यांच्या साधनेचं फलस्वरूप हे आहे की ज्या वेळेला ते आमच्याकडनं वेगवेगळ्या प्रकारच्या साधना करून घेतात त्यावेळेला जसं मग त्या महामृत्युंजय साधना किंवा का हे महा वगैरे अशा प्रकारच्या साधना करून घेतात त्यावेळेला साक्षात ईश्वरीय शक्ती त्यांच्या स्वरूपा त्यांच्या ललाटावरती त्यांच्या कपाळावरती आम्हाला अवतरित झालेले दिसतात. म्हणजे आमच्या उघड्या डोळ्यांनी आम्ही बघू शकतो, कारण की त्यांच्यावरती तशी कृपा आहे आणि ही ईश्वरीय शक्ती जी आहे ही ती प्रकाश स्वरूपात त्यांच्यामध्येच स्थित आहे. आणि गृहस्थाश्रम धर्म करून सुद्धा तुम्ही या लेवलला जाऊ शकता हे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. आणि त्यामुळे हे लोकांपर्यंत त्यांना ही शक्ती म्हणजे त्या लोकांपर्यंत त्यांना पोचायचं आहे की त्यांचं आरोग्य नीट करणे, त्यांना हॉलिस्टिक हेल्थ देणं हा मूलमंत्र किंवा हे त्यांच्या जीवनाचा उद्देश आहे आणि त्यालाच धरून आम्ही पण पुढे चाललो आहे. आमच्या संस्थेतर्फे गुरुकुल चालवलं जातं पटण्यामध्ये. त्याच्यानंतर लहान मुल लहान मुलं टीनेजर्ससाठी आत्मोत्कर्ष हा प्रोग्राम चालवला जातो. रेकी सेमिनार्स आम्ही घेतो आणि रेकीची दीक्षा दिली जाते आणि त्यामार्फत बऱ्याच आजारांना बरं केलं जातं. जसं कॅन्सर आहे, मायग्रेन आहे, एन्झायटी आहे, डिप्रेशन आहे किंवा बायपास सर्जरी वगैरे होतात. अशा सर्जरींमध्ये सुद्धा रेकी हिलिंग खूप फायद्याचं ठरतं आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना फायदा झाला आहे. आणि आजपर्यंत हजारो लोकांना गुरुजींनी हिलिंगच्याद्वारे आणि मा ह्या मा वेगवेगळ्या साधनांच्याद्वारे बरं केलेलं आहे. पण सगळ्यांनाच पटण्याला जाणं तर शक्य नाही आहे, त्यामुळे आणि प्रत्येक वेळा गुरुजींनाही पटण्याहून इथे येणं शक्य नाही आहे. हां, आता जरा ऑनलाईन सिस्टीम चालू झाल्यामुळे पुष्कळशा गोष्टी सु सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु इथल्या लोकांना पण त्याचा फायदा मिळावा. आणि बरेच आजारी लोक असे असतात की जे नाही म्हणजे बऱ्याच वेळा असं असतं की ॲलोपॅथीमध्ये आता तुम्हाला असतं की आजार नाही बरा होणार आहे किंवा एवढंच याच्याबद्दल औषध उपचार आहेत, पुढं काही नाही आहे. अशा ठिकाणी तुम्हाला हिलिंग खूप मदत मदत होतं आणि म्हणून आम्ही आमच्या संस्थेच्या वेगवेगळ्या ठिकाणी ब्रांचेस ओपन केल्या आहेत. मीरा रोडला ब्रांच सुरू केली, पण आमच्या ठाणेकरांना आणि कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर ह्या लोकांना फारच प्रॉब्लेम व्हायला लागला की ठाण्या मीरा रोडपर्यंत त्यांना पोहोचणं अशक्य होतं. म्हणून मग असा विचार केला की ठाण्यामध्ये का ना ओपन करूया, कारण ठाणं हे कसं आहे, सेंट्रल प्लेस आहे. म्हणजे कल्याण डोंबिवलीकडनं पण लोक येऊ शकतात, ठाणेकर तर स्वतः त्याचा आस्वाद घेऊ शकतात, पण इकडे पुढे मुलुंड घाटकोपर पासून सुद्धा लोक येऊ शकतात. म्हणून ठाणा हे शहर निवडलं. आता इथे सेंटर सुरू झालं आहे तर आमच्या इथे सेंटर सध्या तरी शुक्रवार, शनिवार, रविवार तीन तीन दिवस चार ते सात ओपन राहील आणि त्यावेळेला कुठल्याही लोकांना इथे येता येईल की ज्यांना काही आजार आहेत, कोणाला काही क्रॉनिक डिझीज आहेत, काय कॅन्सर आहे, डायबिटीज आहे, बी पी आहे किंवा साधे छोटे मोठे आजार आहेत किंवा गुडघेदुखी आहेत, स्पाईनचे प्रॉब्लेम आहेत, असे सर्व लोक इथे येऊन हिलिंग घेऊ शकतात. आमच्याकडे सेल्फलेस सर्व्हिस असते, आम्ही सेल्फलेस सर्व्हिस करतो, अगदी निस्वार्थीपणे सेवा करतो आणि हिलिंग देतो. आमच्या इकडे हिलर्स असतील, ते हिलर्स ते इकडे हिलिंग देणार आणि त्याचबरोबर तशीच जर गरज पडली तर गुरुजी पण स्वतः इन्व्हॉल्व असतात आणि ते सुद्धा तिथून आम्हाला कनेक्ट करून हिलिंग पाठवतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या साधना गुरुजी करून घेणार आणि आम्ही ह्या सेंटरमध्ये बसून गुरुजींना कनेक्ट होऊन त्या साधनांचा लाभ घेऊ शकतो आणि त्या साधनांद्वारे होणारे फायदे सुद्धा आम्ही उचलू शकतो. आणि यासाठीच आम्ही सग सर्व ठाणेकरांनाच नाही फक्त तर कल्याणकर, डोंबिवलीकर, बदलापूरकर सगळ्यांनाच मी आवाहन करेन की आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आणि भावनिक कुठल्याही पद्धतीचे प्रॉब्लेम्स असेल आणि कुठल्याही आजार असेल तर तुम्ही नक्की इथे या आणि आम्ही सर्व प्रयत्न करू की तुम्ही तुम्हाला एक चांगलं एन्व्हायरमेंट इथे देऊ देण्याचं आणि त्या चांगल्या एन्व्हायरमेंटमधनं सकारात्मक ऊर्जा ऊर्जेमधनं तुम्ही बरे व्हाल आणि तुम्हाला हॉलिस्टिक हेल्थ मिळेल. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने असं जर झालं आणि खरंच जर लोकांनी त्याचा फायदा घेऊन जर त्यांनी असं स्वतःचं म्हणजे स्पिरिच्युअल हॉलिस्टिक हेल्थ म्हणजे काय की तामसिक प्रवृत्ती जाऊन सात्विक प्रवृत्तीकडे तुम्ही जाणं थोडक्यात, आणि संपूर्ण आपली जीवनशैली त्यानुसार बदलणं, याला म्हणतात हॉलिस्टिक हेल्थ, आणि जी तुम्हाला निरोगी ठेवते. आणि आत्ताच्या कली कालामध्ये ह्याची अतिशय गरज आहे. आणि वेगवेगळ्या प्रकार आता ह्या ज्या काही प्रॉब्लेम्स आपल्याला दिसत आहेत, वेगवेगळे अर्थक्वेक म्हणा काही किंवा सुनामी म्हणा किंवा हे हे प्रॉब्लेम यायच्या आधीच आम्हाला माहिती असायचे, कारण गुरुजींनी ते पाहिलेलं असायचं. पण त्या त्या दृष्टीने आमच्याकडे दिव्यज्योती संस्थान रोज आणि गुरुजी सुद्धा रोज पूर्ण परिवारासाठी आणि पूर्ण विश्वासाठी आणि युनिव्हर्ससाठी प्रे केली जाते आमच्याकडनं की सगळ्यांना शांती मिळो आणि त्रास कमी कमीत कमी होवो अशा पद्धतीचा. आणि हेच ध्येय आणि उद्देश घेऊन आम्ही पुढे जातोय आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती.
नक्कीच समिधा कुलकर्णी यांनी आपल्याला खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ह्या माहितीचे, ह्या संस्थेचा एक अनुभव आपल्यासोबत आज उपस्थित आहे. तर मी सत्येंद्र कुलकर्णी यांना त्यांचा एक अनुभव या संस्थेशी जोडलेला विचारेन. सर, काय आहे तुमच्या संस्थेशी जोडलेला एक अनुभव?
नमस्कार. अ, माझा अनुभव मी असं सांगेल की अ, मी नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये मी खूप आजारी पडलो होतो. म्हणजे बॅक्टेरिया इन्फेक्शन झालं होतं आणि ऑपरेशन वगैरे पण करावं लागलं होतं. मेजर ऑपरेशन झालं, ऑलमोस्ट दोन तास ऑपरेशन चाललं आणि डॉक्टर पण म्हणजे अ, खूपच अ, आम्हाला सांगत होते की हे ऑपरेशन खूप डेलिकेट आहे. आणि मी ऑलमोस्ट दहा दिवस दहा ते पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. डॉक्टर पण म्हणजे ड्रेसिंग वगैरे स्वतः करत होते. आणि आपण जे म्हणतो की this is a holistic healing system, Reiki healing, जे की it it is integrated with our medical treatment. म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट करत असताना आपल्याला ही रेकी हिलिंग जर आपण घेतलं तर आपल्याला त्याचे जे फिजिकल पेन्स वगैरे असतात ते आपण अ, सहन करायची आपल्याला अ, शक्ती येते. अ, आणि तोच अनुभव मला पण आला. आमचे गुरुजी पण स्वतः मला हिलिंग देत होते. ते is from Patna, Bihar. तर ते पटण्यावरून डिस्टन्स हिलिंग देत होते आणि आम- माझी मिसेस आणि बाकीचे आमचे जे रेकी साधक होते ते स्वतः टच हिलिंग मला देत होते, रेकी हिलिंग, जेणेकरून माझी जखम खूप लवकर बरी झाली. आणि ते डॉक्टरसुद्धा ॲप्रिशिएट केला की तुमची जखम खूप चांगल्या पद्धतीने आणि लवकर बरी झालेली आहे. आणि अशा पद्धतीने आमची रेकी हिलिंग काम करतं. आमचे डॉक्टर मनोज कुमार विमल जे आमचे गुरुजी आहेत, he is आम्ही त्यांना म्हणजे स्पिरिच्युअल सायंटिस्ट ही देणगी अ, उपमा त्यांना उपाधी एम्सच्या डॉक्टरांना दिलेली आहे. त्यांचं कॅन्सरवरती, कॅन्सर रिसर्चवर खूप रिसर्च झालेला आहे. आणि त्यांनी अ, आपण जी केमोथेरपी वगैरे करतो कॅन्सरमध्ये, त्याच्यामध्ये पेशंटला खूपच फिजिकल वेदना होत असतात, जे की सहन करण्याच्या पलीकडे असतात. जर आपण रेकी हिलिंग त्यांना दिली कॅन्सर पेशंटना, जेव्हा त्यांची केमोथेरपी चाली चालू असते, तेव्हा ही रेकी सिस्टीम, टच थेरपी त्यांना खूप मदत करते. आणि हे पण आमच्या मदर इन लॉ, आमच्या सासूबाईंना दोन दोन वर्षापूर्वी कॅन्सर ट्रीट कॅन्सर झाला होता आणि त्याच्यात पण आम्हाला त्यांचा खूप अनुभव आला की त्या खूप चांगल्या पद्धतीने, त्यांचा age almost at the age of seventy eight त्यांना कॅन्सर झाला होता आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने कॅन्सरची ट्रीटमेंट घेतली. आमच्या गुरुजींची पण खूप मदत झाली and she is now very much fit, healthy. असं मा एक सांगून मी thank you, धन्यवाद. ओके.
धन्यवाद.